भाकरी बनवणं हे पण एक ना खूप मोठं चॅलेंजेस असतं. कारण कसं असतं, पीठ पातळ असणं किंवा पीठ रवाळ असणं, पीठ चिकट असणं, कसं असतं गिरणीमध्ये कोणी कोणी कधी कधी असं जाडसर पीठ देतं, त्याची भाकरी व्यवस्थित होत नाही किंवा भाजत नाही, किंवा पीठ खूपच चिकट दिलं तर मग त्याचं पण कसं असतं, ते चिकटपणा असल्यामुळं ना भाकरी होत नाही. भाकरी जरी थापली गेली तरी ती ना अशी खूप अशी लवचिक लवचिक भाकरी होते. त्यामुळं ना भाकरी करताना ना पहिल्यात आधी ना पीठ चांगलं मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही पीठ चांगलं मळाल ना तेवढी भाकरी ना तुमची व्यवस्थित होती आणि अशी टम फुगते जसं पाहिजे तसं. आणि मी तर भाकरी करायला ना खूप लहानपणापासून शिकले. लहानपणापासून म्हणजे मी सातवीला असतानाच मी माझ्या आणि मेन म्हणजे माझ्या पप्पांनी मला भाकरी करायला शिकवलेलं आहे. माझ्या पप्पांनी मला भाकरी करायला शिकवलं आणि हे बघा मी कशा प्रकारे भाकरी केलेली आहे. मला एका हातानेच भाकरी करता येते, असं दोन दोन हाताने असं थापून मला नाही टाक करताच येत नाही ते. आणि काय काय कशी करतात, एका हातावर घेतात, अशी तव्यात टाकतात, ते मात्र मला जमत नाही. मला दोन हाताने तव्यावर टाकायला लागते. आणि हे बघा कशी अशी पातळ मस्तपैकी भाकर झालेली आहे. आणि भाकरी सुगरण तीच जिची भाकरी टम फुगते ती. तर बघा आज तव्यावर मस्तपैकी भाकर टाकली. आणि खूप दिवसापासून ना इच्छा होती की भाकरी करण्यापासनं ते अशी भाकरी टम फुगण्यापर्यंत ना व्हिडिओ शूट करायचा. पण ज्या टायमाला मी भाकरी करायचे, सं आमच्यात तर शक्यतो सकाळची भाकरी खात नाही, चपात्याच असतात संध्याकाळी. संध्याकाळी मी भाकरी करायला घेतले की माझा फोन माझ्या मुलाकडं असायचा, त्यामुळं मला कधी शूट करणं झालंच नाही. पण तरी पण टायमात टाईम काढून व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि हे बघा कशी माझी भाकरी भाजत आहे. नक्की कमेंट करून मला सांगा कशी झालेली आहे माझी भाकरी. बघा कशी टम फुगलेली आहे मस्तपैकी अशी भाकरी. मला सगळ्या प्रकारच्या भाकरी हे येतात. मकाची भाकरी येते, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी आणि मस्तपैकी अशा माझ्या टम फुगतात भाकरी. कधीतरी जर मकेचं पीठ असेल ना तर ते त्याचीसुद्धा मी तुम्हाला भाकरी करून दाखवेल, बाजरीची पण दाखवल करून. बाजरीची तर लय भारी होती आणि त्यात मीठ जर टाकलं ना तर बाजरीची भाकरी लई चविष्ट लागते. तर बघा अशा प्रकारे माझ्या हा भाकरीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.